नमस्ते, सुनीता किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत क्रिसमस स्पेशल बिना अंड्याचा, बिना ओव्हनचा bakery style tutti frutti cake. Tutti frutti cake बनवण्यासाठी मी येथे 1.5 कप मैदा घेतला आहे. 1.5 कप मैद्यासाठी आपल्याला 3/4 कप पिठी साखर लागणार आहे, 3/4 कप फ्रेश दही लागणार आहे. दही हे फ्रेशच घ्यायचं आहे. अर्धा कप मी येथे दूध घेतले आहे. 1/3 कप दूध पावडर घेतली आहे. 1.5 टीस्पून बेकिंग पावडर घेतली आहे. 3/4 टीस्पून बेकिंग सोडा घेतला आहे. 1 पिंच मीठ घेतले आहे. 1.5 टीस्पून व्हिनेगर घेतले आहे. 1/4 कप टुटी फ्रुटी घेतली आहे. 1/3 कप तेल घेतले आहे. व्हॅनिला इसेन्स घेतले आहे. येलो कलर घेतला आहे. तुमच्याकडे जर येलो कलर नसेल तुम्ही प्लेन टुटी फ्रुटी केक बनवला तरी चालेल. हा केक आपण पातेल्यामध्ये बनवणार आहोत. त्यासाठी आपण सगळ्यात अगोदर पातेले प्रीहीट करायला ठेवूया. केक आपण पातेल्यामध्ये बनवणार आहोत, त्यासाठी मी या पातेल्यामध्ये मीठ टाकून घेतले आहे आणि एक स्टँड ठेवले आहे. आता हे पातेले आपण गॅसवर प्रीहीट करण्यासाठी ठेवून देऊया. पातेले प्रीहीट होत आहे तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करून घेऊया. हा केक आपल्याला या भांड्यामध्ये बनवायचा आहे. सगळ्यात अगोदर आपण याला तेल लावून घेऊया. तेल लावल्यामुळे केक या भांड्याला चिकटणार नाही, त्याच्यामुळे तेल लावून घ्या. तर या भांड्यामध्ये आपण थोडासा मैदा टाकून घेऊया. मैदा सर्व भांड्याला लावून घेऊया. हे पहा, केकच्या भांड्याला मैदा लावून झाला आहे. आता आपण हे भांडे साईडला ठेवून देऊया. आता आपण ह्या टुटी फ्रुटीमध्ये थोडासा मैदा टाकून घेऊया. टुटी फ्रुटी चिकट असल्यामुळे याच्यामध्ये मैदा टाकल्यामुळे टुटी फ्रुटी छान अशी मोकळी राहते. आता आपण हे मिक्स करून घेऊया. हे पहा, तुम्ही बघू शकता. आता आपण हे साईडला ठेवून देऊया. आता आपण केकचे मिश्रण तयार करून घेऊया. सगळ्यात अगोदर आपण या भांड्यामध्ये हे 1/4 कप दही टाकून घेऊया. पिठी साखर टाकून घेऊया.
आता आपण हे छान असे मिक्स करून घेऊया. तेल टाकून घेऊया. आता आपण हे पुन्हा मिक्स करून घेऊया. हे मिश्रण आपल्याला छान असे मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर इलेक्ट्रिक बीटर असेल तुम्ही त्याने बीट केले तरी चालेल. तर या मिश्रणामध्ये आपण मैदा, बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा चाळून टाकूया. हे पहा, याच्यामध्ये आता आपण हा मैदा टाकून घेऊया, बेकिंग सोडा टाकून घेऊया, बेकिंग पावडर टाकून घेऊया, मीठ टाकून घेऊया. आता आपण हे या मिश्रणामध्ये चाळून घेऊया. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये जसे लागेल तसे आपल्याला दूध टाकून द्यायचं आहे. आता आपण हे छान असे मिक्स करून घेऊया. दूध पावडर टाकून देऊया. हे पहा, तुम्ही बघू शकता अगदी मस्त असे मिश्रण तयार झाले आहे आपले. याच्यामध्ये येलो कलर टाकून देऊया, व्हॅनिला इसेन्स टाकून देऊया. आता आपण हे पुन्हा मिक्स करून घेऊया. फ्रुटी टाकून देऊया. याच्यामध्ये थोडी टुटी फ्रुटी आपण वरनं टाकण्यासाठी ठेवणार आहोत. सगळ्यात शेवट याच्यामध्ये आपल्याला विनेगर टाकून घ्यायचं आहे. विनेगर हे सगळ्यात शेवटच टाकायचं आहे. पहा, केकसाठी लागणारे मिश्रण आपले तयार झाले आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण हे केकच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता आपण या केकच्या भांड्याला टॅप करून घेऊया. तर याच्यावरती आपण हे टुटी फ्रुटी टाकून देऊया. आता आपण हे भांडे प्रीहीट झालेल्या पातेल्यामध्ये ठेवून देऊया. आपण पातेल्यावरचे झाकण काढून घेऊया. पातेले आपले छान असे प्रीहीट झाले आहे. आता आपण हे केकचे भांडे पातेल्यामध्ये ठेवून देऊया. याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला मीडियम फ्लेमवर 45 मिनिट केक बेक करून घ्यायचा आहे. 45 मिनिट झाले आहेत. आता आपण पातेल्यावरती झाकण काढून चेक करूया आपला केक बेक झाला आहे का.
आता आपण टूथपिनच्या साहाय्याने चेक करूया केक आपला बेक झाला आहे का. हे पहा, तुम्ही बघू शकता टूथपिन अगदी क्लीन निघत आहे. केक छान असा बेक झाला आहे. आता आपण हा केक थंड होण्यासाठी ठेवूया आणि गॅस बंद करून घेऊया. हे पहा, केक आपला पूर्णपणे थंड झाला आहे. आता आपण हा केक काढून घेऊया. तुम्ही बघू शकता अगदी इझी केक निघला आहे. तुम्ही बघू शकता अगदी मस्त असा स्पॉन्जी केक झाला आहे. आता आपण एक पीस यातला कट करून घेऊया. मी तुम्हाला एक पीस तोडून दाखवते. हे पहा, तुम्ही बघू शकता. अगदी जाळीदार केक झाला आहे. तुम्ही नक्की एकदा घरी ट्राय करा. खूप छान घरच्या घरी आपण केक बनवू शकतो. हे पहा, अशा प्रकारे आपला घरच्या घरी स्वच्छ पद्धतीने बिना अंड्याचा आणि बिना ओव्हनचा टुटी फ्रुटी केक तयार झाला आहे. अगदी बेकरीपेक्षाही छान आपण केक घरच्या घरी बनवू शकतो, तेही अगदी स्वच्छ पद्धतीने. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, घरचे खा आणि निरोगी राहा. Thank you.